नमस्कार मंडळी, आज आपण आलोय वेसावे कोळीवाड्यात. वेसावा कोळीवाडा म्हणजेच वर्सोवा. ह्या कोळीवाड्यात महादेव कोळी म्हणजे सोनकोळी समाज राहतो. मुळात मच्छीमार असलेला हा समाज मासेमारी करून आपली उपजीविका करतो. या कोळीवाड्यावर हिंगलाई देवीची कृपा आहे, त्यामुळेच त्यांच्या धंद्यापाण्याला बरकत आहे. दोन वर्षातून एकदा या देवीचा अग्निकुंड फेरी आणि मोठा उत्सव गोंधळ हा साजरा केला जातो. ह्या देवीचे मूळ मंदिर पाकिस्तानातील बलुचिस्तानात हिंगुळ नदीच्या किनारी. हे मंदिर देवीच्या एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. पुराणात अशी आख्यायिका आहे की दक्ष राजाची कन्या सती म्हणजेच माता पार्वती हिला व तिचे पती शिवशंकर यांना दक्ष राजाने महायज्ञात बोलवले नाही, म्हणून सती रागाने आपल्या पतीला घेऊन यज्ञस्थानी गेले व वडिलांना जाब विचारू लागले. त्यात अपमानित होऊन सतीने यज्ञकुंडात उडी घेतली. हे पाहून शिवजींना क्रोध आला व त्यांनी दक्ष राजाचा वध केला व आपल्या पत्नीचे मृत शरीर खांद्यावर घेऊन भगवान शिव तांडव करू लागले. हे दृश्य भगवान विष्णूंनी पाहिले की जर सतीचं शरीर शंकर भगवानाच्या खांद्यावर असेच राहिले तर शिवजी पृथ्वीचा पण विनाश करतील. म्हणून भगवान विष्णूंनी आपले सुदर्शन चक्र सोडून त्या शरीराचे तुकडे तुकडे केले व ते अवशेष ज्या एक्कावन्न ठिकाणी पडले त्या ठिकाणी मातेचे जागृत स्थान निर्माण झाले. त्यापैकी माता सतीची शिर मुंडके या हिंगुळ नदीच्या किनारी पडले, म्हणून त्या ठिकाणाला हिंगलाज माता स्थान असे म्हणतात. या हिंगलाज मातेकडून शक्ती घेण्यासाठी मच्छिंद्रनाथ या ठिकाणी येऊन गेल्याचा उल्लेख नवनाथ ग्रंथात सापडतो. या ठिकाणी या देवीला हिंदू व मुसलमान बांधव दोघेही पूजतात. हिंदू तिला भक्तिभावाने लाल चुंदरी, बांगड्या, नारळ, फुलहार वाहतात, तर मुस्लिम नानी की हज असे मानतात व त्या ठिकाणी नतमस्तक होतात. अशी ही हिंगलाई देवी पाकिस्तानातून मुंबईतील समुद्रकिनारी वसलेल्या या वेसावे गावी भक्तांच्यासाठी येऊन राहिली आहे. चला तर मग आपण ही या मातेच्या चरणी नतमस्तक होऊया. हिंगलाई माते की जय.